पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
मान्सूनने Maharashtra सह देशाचा निरोप घेतला असला तरी राज्यातील हवामानात पुन्हा मोठे बदल जाणवत आहेत. आज 17 ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य Maharashtra आणि मराठवाडा येथे विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुणे जिल्ह्यात गुरुवारी 31.8 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज पुणे जिल्ह्यात ढगाळ हवामानाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. यावेळी कमाल तापमानाचा पारा 33 अंशावर राहील, तर कमाल तापमानात अंशतः वाढ होऊन विजांसह पावसाची शक्यता आहे. मागील 24 तासात सातारा जिल्ह्यातील कमाल तापमान 32.2 अंश सेल्सिअस इतके राहिले. आज संपूर्ण साताऱ्यासह घाटमाथ्यावर विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. कमाल तापमानात अंशतः वाढ होऊन पारा 33 अंशावर पोहोचेल. कोल्हापूर जिल्ह्यात काल गुरुवार 32.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच 0.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुढील 24 तासात कोल्हापूरसह घाटमाथ्यावर विजांसह पावसाची शक्यता आहे. यावेळी कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस इतके राहील. गुरुवारी सोलापूर जिल्ह्यात 34.9 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज सोलापूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. यामुळे कमाल तापमान 35 अंशावर राहील. सांगली जिल्ह्यात मागील 24 तासात 32.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गुरुवारी जिल्ह्यात विजांसह जोरदार पावसाने हजेरी लावली. 12 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली असून आज जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यावेळी पारा 32.4 अंश सेल्सिअसवर राहील. पश्चिम Maharashtra त दिवाळीच्या काळात ऑक्टोबर हीटचे चटके जाणवत असून ढगाळ हवामान आहे, तर काही ठिकाणी पाऊस होतोय. पुढील काही दिवस हवामानाची हीच स्थिती राहणार असून ऐन दिवाळीत पावसाचा जोर वाढणार आहे. सातारा आणि कोल्हापूर परिसरात शनिवारपासून पुढील काही दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.